नमस्कार, रामकृष्ण हरी मंडळी, श्री स्वामी समर्थ. दोन हजार पंचवीसमध्ये चौदा जानेवारीला आहे मकर संक्रांत. यावर्षी मकर संक्रांत चौदा तारखेला आली आहे. बघा, कधी पंधरा तारखेला येते तर कधी चौदा जानेवारी. यावर्षी आली आहे चौदा जानेवारीला. तर मकर संक्रांतीच्या तुम्हा सर्वांना खूप साऱ्या शुभेच्छा. आज आपण मकर संक्रांतीसाठी स्पेशल असे वाण काय द्यावे, कसे द्यावे हे आपण आज जाणून घेऊया. बघा, मकर संक्रांत म्हणलं की महिलांची खूप सारी तयारी असते. बघा, हा सण आपण सुवासिनीने साजरा केला जातो. तर त्यासाठी आपण वाण काय द्यावे, वाण देताना कसे द्यावे हे आपण आज जाणून घेऊया. काही महिला वाण देताना त्या प्लॅस्टिकचे देतात. बघा, प्लॅस्टिकचे वाण कधीही देऊ नका. ती वस्तू दहा रुपयाची असते, स्वस्तात असते, म्हणून बऱ्याचशा बायका प्लॅस्टिकचे वाण देत असतात, पण ही खूप चुकीची पद्धत आहे. बघा, तुम्हाला जर दहा रुपयाच्या वस्तू सामान जर दान द्यायचे असेल, वाण द्यायचे असेल तर प्लॅस्टिकचे कधीही देऊ नका. तुम्ही तुमच्या ऐपतीनुसारच वाण द्या. बघा, दहा महिलांना द्यायचं तिथं पाचच महिलांना द्या, पण ती वस्तू चांगली द्या. बघा, आता आपण वाण काय देऊ शकतो? बघा, महिलांच्या शृंगाराचं सामान तुम्ही काहीही देऊ शकता. अगदी पाच रुपयाची टिकलीची डब्बीसुद्धा तुम्ही वाणात तुम्ही देऊ शकता. त्याचबरोबर नेलपेंट देऊ शकता, केसाचे बटन देऊ शकता, क्लिपा देऊ शकता किंवा टिकल्याचं पाकिट देऊ शकता. त्याचबरोबर आपण सिंदूर देऊ शकता. अशा पद्धतीने तुम्ही हे वाण देऊ शकता. आता भांड्यांमध्ये तुम्ही काय देऊ शकता बघा, दहा ते पंधरा रुपयाला स्टीलची वस्तू खूप छान येते. छोटे चमचा येतात, प्लेट येते, वाटी येते, डिश येते, ते सुद्धा तुम्ही स्टीलमध्ये महिलांना वाणात तुम्ही देऊ शकता. त्याचबरोबर हळदी कुंकाची पुडीसुद्धा बांधून तुम्ही देऊ शकता. आपण घरी जर हळदी कुंकू आणले आणि त्याचे पॅक पॅकिंग केले तर ही सुद्धा खूप चांगली गोष्ट आहे. बघा, आपण पॅक करून आपण ती हळदी कुंकू महिलांना आपण देऊ शकता. तसेच तुम्ही जर तुमच्या परिस्थितीनुसार तुमची परिस्थिती चांगली असेल तर तुम्ही स्वामी चरित्र सारामृत या पोथीचे एक एक नग तुम्ही देऊ शकता. मग तुम्ही पाच देऊ शकता, सात देऊ शकता. स्वामी चरित्र सारामृत हे सुद्धा तुम्ही त्याच्यात देऊ शकता. त्याचबरोबर तुमच्या तिथे जर जवळ मठ असेल, केंद्र असेल किंवा पूजा भंडाराचं जर सामान असेल, तिथून जर तुम्हाला वस्तू मिळत असतील आणि बऱ्याच लोकांकडे त्या नसतील तर तुम्ही तिथूनसुद्धा बऱ्याचशा वस्तू तुम्ही आणून देऊ शकता. त्याचबरोबर ब्लाऊजचे पीस, बघा, तुमच्या परिस्थितीनुसार तुमची परिस्थिती चांगली असेल तर तुम्ही ब्लाऊजचे पीस आणून हे गरिबांना तुम्ही वाण म्हणून तुम्ही देऊ शकता. बघा, या दिवशी संक्रांतीच्या दिवशी केलेले दानधर्म कधीच वाया जात नाहीत, त्यामुळे तुम्ही तुमच्या परिस्थितीनुसार तुम्ही देऊ शकता. पण ते प्लॅस्टिकचे डबे वगैरे, प्लेटा ह्या वस्तू तुम्ही प्लॅस्टिकमधून कधीही देऊ नका.
प्लॅस्टिकच्या वस्तू वाणात देत नाहीत, पण बऱ्याच महिला ते स्वस्तात असतं आणि दिसायला आकर्षक असतं, त्यामुळे त्या वस्तू देतात. पण तुम्ही या चुका करू नका. द्यायचं असेल तर स्टीलचं द्या, ब्लाऊज पीस द्या किंवा छोटे रुमाल द्या, महिलांच्या शृंगाराचं सामान द्या. बऱ्याचशा वस्तू अशा आहेत की आपण त्या वाणात देऊ शकतो. अगदी तुमची परिस्थिती जर नसेल तर तुम्ही हळदी कुंकाच्या पुड्यासुद्धा तुम्ही बांधून देऊ शकता. बघा आता प्लॅस्टिकमधून हळदी कुंकवासाठी ते करून मिळतं, दिसायला खूप आकर्षक असतं, पण बघा आपण थोड्या दिवस जरी ते वापरलं म्हणजे ते ठेवलं तरी ते हवेनेसुद्धा एकदम काळं पडून जातं. त्यामुळे प्लॅस्टिकच्या वस्तू शक्यतो तुम्ही वाणात तुम्ही देऊ नका. द्यायचं असेल तर तुम्हाला स्टीलच्या द्या किंवा स्वामी चरित्र सारामृत या पोथीचं तुम्ही एक एक नग असं पाच नग किंवा सात नगसुद्धा तुम्ही देऊ शकता किंवा ब्लाऊजचे पीस, छोटे छोटे रुमाल, तुमच्या परिस्थितीनुसार तुम्ही गरजू महिलांना, गरजू लोकांना हे वाणात तुम्ही देऊ शकता. आता बघा बाजारात स्टीलच्या वस्तू खूप छान आलेल्या आहेत, त्यानिमित्त आपण संक्रांतीसाठी खरेदी करू शकता, पण स्टीलचेच द्या, प्लॅस्टिकचे देऊ नका. मकर संक्रांतीपासून ते रथसप्तमीपर्यंत हळदी कुंकवाचा कार्यक्रम केला जातो, तर या कार्यक्रमात तुम्ही या वस्तू नक्की द्या. बघा आपण या दिवशी दानाला आणि वाण देण्याला खूप सारं महत्त्व असतं, त्यामुळे या दिवशी यावेळी तुम्ही केलेले दान, धर्म, उपाय, उपासना, सेवा कधीही वाया जात नाहीत. त्यामुळे सर्वांनी या छोट्या छोट्या वस्तूंचे वाण म्हणून तुम्ही सर्वांना देऊ शकता आणि हळदी कुंकवाच्या कार्यक्रमाला महिलांना तुम्ही बोलवू शकता. तर ही होती थोडक्यात सांगितलेली माहिती. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. तोपर्यंत तुम्हा सर्वांना श्री स्वामी समर्थ.